सुस्वागतम. नमस्कार मैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये अन्वी आणि सिंधूने प्लॅन केलेला आहे की आज कुठल्याही परिस्थितीत त्या गुन्हेगाराला पकडायचं. त्यामुळेच ते आता प्लॅनिंग सक्सेस होण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या प्रयत्नांना आज यशही आलेलं आहे. म्हणजे आता त्या राघवची जी काही रूम आहे ती चेंज करणार आहे. राघवला अन्वी दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करते. मग आता सिंधू खूप सज्ज झालेली आहे की जर तो गुन्हेगार ह्या रूममध्ये आला आणि जर राघवला मारण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला पकडणार. आज कुठल्याही परिस्थितीत मला त्या गुन्हेगाराला पकडावंच लागेल असं ती अन्वीला म्हणत असते. तेव्हा आता गुन्हेगार यायच्या अगोदरच सिंधू आणि अन्वी मिळून राघवला दुसऱ्या रूममध्ये ठेवतात आणि मग अन्वी त्याच्यावर वॉच करण्यासाठी त्या रूममध्ये थांबते आणि सिंधू पुन्हा आपल्या रूममध्ये येते जिथे राघव असतो. त्यानंतर विशाल आतमध्ये एंट्री करतो आणि विशालला रंगेहात सिंधू पकडते आणि म्हणते की कोण आहात तुम्ही? आतापर्यंत तुम्ही तीन गुन्हे केले आहेत. अगोदर राघवला गोळी मारली, त्यानंतर त्या बाईला काल तुम्ही पाठवलं होतं औषध बदली करून, तीही तुम्हीच पाठवलेली असावी आणि आज तिसरा गुन्हा. का मारत आहेत माझ्या राघवला? काय केलं आहे माझ्या राघवने आणि कोण आहात तुम्ही? मला नाव सांगा, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. विशाल मात्र काहीही बोलत नसतो. त्यावर सिंधू खूप चिडते आणि म्हणते की सांगणार आहात का नाही? लवकरात लवकर सांगा. तुम्ही जर असे ऐकणार नसाल तर एक लक्षात ठेवा, बाहेर पोलीसही आहेत, मी त्यांच्याजवळ तुम्हाला घेऊन जाईल आणि मग पोलीसच ठरवतील तुम्हाला काय शिक्षा द्यायची ते. हे ऐकून राघव घाबरतो आणि विचार करतो की मी सिंधूला सर्व काही खरं सांगेल. तेव्हा आता विशाल म्हणतो की ठीक आहे, मी सांगतो. आणि विशाल सिंधूसमोर उभा राहतो. त्याने जो काही वेश केलेला आहे, त्याचं जे काही रूप आहे ते समोर आणतो. म्हणजे त्याने ते नकली केस लावलेले असतात, त्याची दाढी मिशी वगैरे हे सर्व काही तो काढतो आणि सिंधूसमोर उभा राहतो. सिंधू त्याला ओळखते की हा तर विशाल आहे. विशाल असं का करेल? ती विचारात पडते. त्याचं जे समोर आलेलं रूप पाहून सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. तर सिंधू आता विशालला प्रश्न विचारते की विशाल, तुम्हाला हे का करायचं आहे राघवबरोबर? काय केलं आहे माझ्या राघवने? असे प्रश्न विचारत असते आणि म्हणते की एक लक्षात ठेवा, राघव आणि तुमच्यामध्ये आता मी असेल. आमच्या दोघांमध्ये खूप प्रॉब्लेम्स क्रिएट झाले तुमच्यामुळे. मी माझ्या राघवला पुरावा गोळा करायला लावला आणि त्यामुळेच त्याला आता हे भोगावं लागतं आहे. हे सर्व तुमच्यामुळे घडलं आहे आणि आता राघव आणि विशाल तुमच्या दोघांमध्ये मी आहे, मी याचा निवाडा करणार आहे, पण एक लक्षात ठेवा. आणि असं म्हणताच ती विशालच्या कानाखाली मारते आणि म्हणते की आता आपलं लग्न नाही होऊ शकत, मी या क्षणालाच आपलं लग्न मोडते. आणि तिने विशालने घातलेल्या ज्या काही अंगठ्या आहेत हातातल्या त्या काढून विशालच्याच अंगावर फेकते आणि म्हणते की आजपासून आपलं नातं तुटलं, मी मला लग्न करायचंच नाही आहे तुमच्याबरोबर आणि मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या राघवच्या केसालाही धक्का का लागता कामा नये, हा माझा शब्द आहे. असं बोलल्याबरोबरच आता विशालला सिंधूने तोंडावर पाडलेला आहे. विशालला खूप मोठा धक्का बसलेला आहे सिंधूच्या बोलण्यामुळे. सिंधू आता पुढे काय करणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा लग्नाची बेडी. पण त्याच वेळेला मात्र काजलचा व्हिडिओ कॉल येतो आणि काजल आता सिंधूला दाखवते की बघ सिंधू, विशाल आता राघव आता माझ्या तावडीत आहे, राघवला मी किडनॅप केलेला आहे, तेव्हा आता राघवला कसं सोडायचं हे फक्त तुझ्या हातात आहे. तर मग कोणताही निर्णय घेताना विशालचा विचार तुला करावा लागेल. आता विशालसाठी काजल सिंधूला ब्लॅकमेल करत आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, सिंधू आता विशालबरोबर लग्न करणार का राघवसाठी, का राघवला ती काजलच्या तावडीतून सोडणार? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. प्रेक्षकांना खूप जबरदस्त असं वळण आलेलं आहे. एकही एपिसोड मिस करू नका. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.